हॅलो.
वापरायला दिलेली तरी.
जाधव साहेब, Prakash Pote बोलतोय. आपल्या पिंपळगाव, हा माझा दुसरा नंबर आहे, पिंपळगाव माळवी या ठिकाणी आपल्या रोडचं काम चालू आहे. तो नाही का जुना पूल आहे बघा, त्याच्या जागेवर आता आपण नवीन पूल केला आहे आणि साईडला बराचसा एक 200-300 मीटर पण रोड, ते पूल कव्हर करण्यासाठी रोडला नाही का भराव केलेला आहे. तर काय झालंय की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा जुन्या सुद्धा लाईन येतात, पाईप पाण्याच्या लाईन येतात आणि म्हणजे तो रोड किंवा तो ब्रिज क्रॉस करण्यासाठी त्या शेतकऱ्यांना आता लाईन टाकून देणं गरजेचं आहे.
त्यांना तळ्यातून पाणी आमच्या लाईनमध्ये पण आम्ही म्हणलो का त्यांना वापरून महिनाभर. आम्ही स्वतः अडचणी केली, मान्य आहे तुमचं. त्यांना पाणी दिलं ना तरी महिनाभर तळ्यातून आमच्या लाईन सोडून आपलं आमचं त्याच्यात बंद करून
यांनी अनेक वेळा सांगितलंय, परंतु आता माझ्या म्हणजे मी या साईटवरच आता आपल्या
उत्तम आडा मी स्वतः सांगितलं का पाईप टाकून
त्यांनी विचार करायचा ना, गरीब माणसाचं
अधिकाऱ्यांनी किंवा यांनी दुर्लक्ष केलेलं आहे किंवा लाईन आतापर्यंत करून दिली नाही.
ते नव्हते तिथं तेव्हा.
तर माझी विनंती आहे का शेवटी आपण शेतकरी जे आहेत आपण यांचा आपण पहिल्यांदा विचार केला प्राधान्याने, आणि नियम हे लोकांसाठी असतात, लोक नियमासाठी नसतात.
त्यांना पाणी माणसाची नाही ना, आम्हाला महिनाभर पाणी आमच्या लाईनमध्ये वापरून.
विनंती आहे हे काम तात्काळ थांबवावं.
पिंपळगाव मांडवी.